अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
गांडूळ खत का?
स्फुरदयुक्त खत, कंपोस्ट खत, प्रॉम.
अच्छा, सेंद्रिय खत, बरोबर.
हो
हे फॉस्फो कंपोस्ट म्हणजे सेंद्रिय खत का?
हो, हे डी ए पीला पर्याय सर तो.
याच्यामध्ये काय काय कंटेंट आहेत? काय काय
डी ए पीला पर्याय आहे तो.
डी ए पी म्हणजे नेमकं काय?
डाय अमोनियम फॉस्फेट किंवा रासायनिक खताला स्फुरदयुक्त जी खत आहे त्याला हा प्रॉम एक पर्याय खत आहे.
अच्छा अच्छा.
याच्यामध्ये शेणखत आणि रॉक फॉस्फेटचं मिश्रण करून आपण हे प्रॉम खत तयार करत असतो.
याचा पिकाला फायदा नेमका काय होतो?
याच्यामधून आपल्याला स्फुरदयुक्त खत मिळतं, त्याच्यामुळे पिकांची जोमदार वाढ होते, ब्रँचिंग होतं.
म्हणजे रासायनिक खतामधून जो घटक मिळतो तो याच्यामधून नॅचरली मिळतो.
तोच याच्यातून आपल्याला शेत हो नॅचरली मिळतो sir.
Thank you sir.
याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना घरच्या घरी बायोडायनामिक कसं तयार करायचं, पंचेचाळीस दिवसामध्ये होणारे हे उत्कृष्ट शेणखत आहे
बायोडायनामिक म्हणजे नेमकं काय, शेतकऱ्यांना समजेल असं.
बायोडायनामिक. हो, अ, जैविक खत थोडक्यात. त्याच्यामध्ये आपण पालापाचोळा, ऊसाचं पाचट, शेणखत आणि अ, जीवाणू खतांचा वापर करून हे बायोडायनामिक कंपोस्ट खत तयार करत असतो. हे खत साधारणपणे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये एक उत्कृष्ट प्रकारे कंपोस्ट खत तयार होऊ शकतं.
याच्यामधून पिकाला कुठला मात्रा मिळतो?
अ, याच्यामधून नत्र, स्फुरद आणि पालाची मात्रा भेटते. त्याचप्रमाणे जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी या बायोडायनामिक कंपोस्टचा वापर होतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.